गुड मॉर्निंग सर्वांना, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा सकाळचं वातावरण कसं आहे, इकडं सूर्य उगून आलाय बघा वरती, किती भारी दिसतंय बघा ना. इकडे येत चाललाय बघा शाळेला आणि इकडे स्वराचं तोंड बघायचं का, स्वराने काय केलंय तोंडाला. स्वरा इकडे मोत्या कसं बघतोय, मोत्याला इकडे बांधलाय वरा, याच्या मागं जातोय म्हणून कसा बघतोय बघू बघू तोंडाला काय झालं तुझ्या. हो का, चुलीपाशी बसली होती, काळे लावून घेतले तोंडाला ना. कशी दिसती, कशी पिलाला घेऊन बसली पक्का खाली. हिला बाहेर यायचंय, चला चला बाहेर या, चला सोडती हिला, चल या. आली. पिलांना उतरता येते बरं का खाली, चढता येत नाही याच्यात. ए पण नाही नाही तुझी पिल्ली धरत नाही, चावायला येते लगेच, नाही धरत तुझी पिल्ली, बघती फक्त. इकडे बघा स्वराची कशी चपाती लाटायला चालू, कशी लाटली बघू स्वरा, किती भारी चपाती लाटली स्वरानी. आणि असेच बसले, आंघोळ केली नाही काय नाही,
ओय केली
नाही केली आंघोळ. हा येऊन बसले चपाती लाटायला, का तर मी इकडे चपाती लाटत होते, मग तिनं पण येऊन बसले बघा लगेच.
आणि
कसली भारी चपाती लाटते स्वरा. कुणासाठी केली?
पप्पा ताती
पप्पांसाठी.
पप्पा निघाले.
आणि हा हे एक तिनंच लाटलेले आहे बघा, कसे बघा आहे का. आणि ही एक स्वराने दोन चपाती लाटलेत. कुणासाठी लाटलेत पिलू?
पप्पा थाती तुला एक तुला एक आणि पप्पांना एक.
पप्पांसाठी लाटलेत ना? होय बर. तर चला आता मी स्वयंपाक करते.
हाय सर्वांना, कसे आहेत सर्वजण? सर्वजण मस्त मजेत असतील. तर नवीन व्हिडिओमध्ये मी रेणुका तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता इकडे बघा रानात आलते मी. तर ही भुईमुग लावलेला आहे ना, थोडा थोडासा उगवून आलाय, तर ती खुरपायला आलाय. मी खुरपत बसले होते, स्वरा घरी थांबले नाही. स्वरा पण मी आले रानात म्हणून लगेच रानात आले आणि येताना अभ्यास करायला घेऊन आले. स्वरा काय करते बाळा तो अभ्यास?
काय नाही, झालं लिहून, झालं बाकी लिहून.
काय लिहिते? काय लिहिले तिनं?
एक
एक दोन लिहिले ते, एक दोन आणि बेच पाडा लिहित होते. काय झालं?
भाजीपाला झालं.
हां झालं
हं हं
लगेच?
हं.
काय बोलते?
लय पटपट लिहिली.
होय,
हं.
हिने काय करते माहीत आहे का?
छान
<laughs> सरक एक मिनिट सरक. तिनं काय करते माहीत आहे का? तिचा एक तर शब्द चुकला तर तिनं डायरेक्ट ती खोडून लिहायचं सोडून काही नाही, पान फाडून काढते, <laughs> नंतर लिहायला चालू करते. तर आता मी तिचं एक बेचा पाड्याची एक लाईन तिची पूर्ण झाली, ते तीनची चालू होते, तर ती सारखं चुकत होतं. मग तिला मी तोंडात घालून सरा, मग मी तिला कसं लिहायचं ते शिकवलं, नंतर लिहून दिलं. तर मी लिहिलेलं तिला आवडलं नाही म्हणून तिनं ते खुल्लं बरणं खोडून घेतलं, नंतर तिनं लिहिलं. मग तिला ते लय खराब वाटायला लागलं, पान खराब झालं वाटायला लागलं, तिनं डायरेक्ट फाडून काढलं आणि आता एक दोन लिहित बसली. हां
लागली लिहिणार.
रात्री? बरं चालेल चालेल, लिहा रात्री लिहा.
रात्री खराब झालं पार फाडणार.
आणखीन पान फाडणार?
हं.
असं पानं फाडून मग सगळे वहीची पानं संपवते इथं.
संपवली तर पप्पाकडनं घ्यायचं.
अजून घ्यायची, मग त्यापेक्षा मग खुडायचं नंतर लिहायचं का ग?
हं. नाही बाबा, नाही.
तर स्वराने बरं का सकाळी मी स्वयंपाक करत होते, मग तिच्यासाठी आम्ही यात्रेला गेलो का नाही, पळपुट बेलन आणलेलं. तिनं मला सारखेच म्हणत होते की दे मला बी चपाती करायचे चपाती करायची. मग तिला मी घेतलेलं होतं, लहान असताना छोटं घेतलेलं होतं. मग त्याच्यावरती काही व्यवस्थित येत नव्हत्या चपात्या, तिला लाटता येत नव्हतं, म्हणून तिच्यासाठी नवीन आणलं होतं. तर तिने एवढी छान चपात्या केल्यात का नाही, गोल गोल केल्या, दोन केल्या आणि आम्हाला खायला खाऊ दे ना तिनं. म्हणले पप्पांसाठी केल्या त्या, म्हणले पप्पांना देणार आहे म्हणून तिनं तशाच ठेवल्या होत्या. पण नंतर आम्ही खाल्ल्या, म्हणलं तर संध्याकाळी करूया दुसऱ्या, म्हणलं पप्पांना आणि मग दे करून म्हणलं. तर मग नंतर गप बसले, नाही तर लगेच ओरडायला लागले होते. ओ मॅडम काय म्हणते मी?
काय मला लिहू ना.
काय बरं झाली हिचा झाली हिचा
झालं, उल्लू बनाय मैंने.
बर बर.